प्रभू वैद्यनाथाच्या या प्रकरणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिन या आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित आदरणीय दादा प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे सर व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील आमचे सहकारी विक्रमरावजी काळे व्यासपीठावर उपस्थित सर्वांची क्षमा मागून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय नेते ने आणि आजच्या या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं इथं उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माता भगिनी आशीर्वाद द्यायला आलेल्या इथं उपस्थित वडीलधारी मंडळी आणि मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावन खरंतर अनेकदा प्रारब्धाच्या ता ता गोष्टी मी सांगत आलो माझ्या सोबत अनेक मान्यवर आहेत त्यांनी दोन हजार बारा ला दा आदरणीय दादांवर विश्वास टाकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश त्यावेळेस माझ्या सहित कुणालाही आज निजे काय आहे ते तो मात्र दादानी या ठिकाणी पूर्ण करून दाखवला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडेला घेतल्यामुळं आत्मघातकी निर्णय झाला कधीच महत्वाचं वाटलं नाही पण काय ¿Target? Management. दोन हजार एकोणीस मध्ये जो विश्वास माझ्यावर टाकला होता तो विश्वास सुद्धा सार्थ करून दाखवला हे मला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर कुठलंही संकट आपल्या घरामध्ये आलं तर तुम्हाला कुणाचं घर दिसत इमानदारी तुम्ही सगळी माय बाब जात तुम्हाला सगळ्यांना विचारतो कुणाचं घर दिसतय कुणाचं इंजेक्शन उकड देण्यापर्यंत आणि माझ्या सगळ्या निवडक सहकार्याने सकाळच्या नाश्ता दुपारचं जेवण रात्रीचं जेवण सुद्धा कुठलाही दवाखान्यात कोविडचा पेशंट असला तर त्या ठिकाणी माझ्या अनेक सहकार्यानी जीव टाकला एवढंच नाही तर पहिल्या लॉकडाऊनच्या काळात या मतदारसंघातल्या छप्पन हजार झाला राशन पुरवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं आणि अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुकीत फक्त हा धन्य तुमच्या प्रामाणिकपणा राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जात पण दादा मला कुणी कितीही टार्गेट करू द्या माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं प्रत्येक टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत ही परळीची मायबाप होत आहे कार्यालय माझ्या गावात त्यावेळेस त्या ओळखीत नव्हतं तुमच्या नेतृत्वाखाली आला आज गावचा सरपंच झाला

त्यांनी पंच्याहत्तर हजार मताची ईड दिली होती हे उपका तुमचे मी कधी विसरू शकणार नाही आता अनेक जण अनेक जणांना पक्षात गेले मी माझ्या सरकारला म्हणत असतो अरे हो पक्षात चाललाय तो पक्षात चाललाय काय माझ्या अनेक सरकारी म्हणजे ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या निवडणुकीच्या नंतर ज्यांनी पक्षात घेतलंय आणि जो गेलाय आणि विरोधात उभा त्यांना त्यांची लायकई परळीची मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार आहे बरोबर म्हणून आजपर्यंत दोन नाही पगार देऊ शकतो एवढ्या तुम्ही दादा या निमित्तानं सांगतो आज काही मागणार नाही ना आणि मागितल्या मागितल्या लगेच तुम्ही आज देणार नाही त्यामुळे ती ऐकून सुद्धा तुमच्या वर येऊ नये एवढा कायदे करणारा मी या ठिकाणी तुमच्या सोबत आहे म्हणून एवढंच सांगतो कुणी कितीही प्रयत्न करू द्या हा मतदारसंघ तर आम्ही जिंकणार शहरातले नाही तर बीड जिल्ह्यातले सहा ला सहा माहितीचे आमदार निवडून आणणार हा प्रभू मी पाय संकल्प घेतो थांबतो खूप खूप धन्यवाद धन्यवाद